नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील pune जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात स्थित असलेले lenyadri ganpati mandir हे एक निसर्गाने भरलेले स्थळ आहे, जे अनेक लोकांच्या हृदयात एक विशेष स्थान निर्माण करत आहे. हे पवित्र मंदिर त्याच्या अप्रतिम वास्तुकला, समृद्ध इतिहास आणि इथे असलेल्या काही अद्भुत लेण्यांमुळे प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आज आपण अशाच एका निसर्गाच्या कुशीत वसलेले श्री गिरिजात्मज गणपतीचे दर्शन घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग करूयात आपल्या व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, या ठिकाणापर्यंत येण्यासाठी तुम्हाला रेल्वे मार्ग पुण्यापर्यंत उपलब्ध आहे व तसेच बस सेवा महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख शहरातून इथपर्यंत उपलब्ध आहे. तुम्ही बसने जुन्नरपर्यंत येऊ शकता व इथून बस किंवा लोकल गाडीने लेण्याद्रीपर्यंत पोहोचू शकता. मित्रांनो, मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पूर्ण अखंड दगडामध्ये बनवलेले आहे व तसेच या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला तीनशे सात पायऱ्या चढून वर दर्शनाला यावे लागते. या ठिकाणी एकूण बावीस लेण्या आहेत व याच बावीस लेण्यांपैकी एका लेणीमध्ये भगवान श्री Ganesh आची मूर्ती आहे. मित्रांनो, वर जाताना या मंदिराच्या पायथ्याशी काही दुकाने आहेत, जिथे तुम्ही चहा, नाश्ता, जेवण इत्यादी करू शकता. तसेच दर्शनासाठी जाताना प्रसाद, हार, नारळ इत्यादी गोष्टी खरेदी करू शकता व या ठिकाणी ड्रायफ्रूट म्हणजेच मनुके, काजू, बदाम, गॉगल, टोपी इत्यादी सर्व वस्तू खरेदी करू शकता. मित्रांनो, आपण जसजसे वर चढू तसतसे खूप सुंदर दृश्य पाहण्यास मिळते. समोर ही पाटी दिसली ज्यावर असे लिहिले होते की माकडांपासून सावधान, कारण इथे माणसांपेक्षा माकडांची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे. आपल्यासोबत जर वयोवृद्ध व्यक्ती असतील तर त्यांना वर जाण्यासाठी अशा पालख्यांची व्यवस्था केलेली आहे, ज्याची किंमत पंधराशे रुपये प्रति व्यक्ती एवढी आहे.
बघू शकता मित्रांनो, ऊन खूप आहे, त्यामुळे गरमी अतिशय असल्यामुळे आपल्याला थोडं वरती यायला प्रॉब्लेम झाला आहे. तर इथून आता आपण दर्शनासाठी मेन मंदिराकडे जात आहोत.
मित्रांनो, पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केला. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी भगवान श्री Ganesh या ठिकाणी प्रकट झाले. गिरिजात्मज या अवतारात भगवान श्री Ganesh लेण्याद्रीवर पंधरा वर्ष राहिले आहेत.
मोरया मोरया जय.
या अवतारात त्यांनी अनेक दैत्यांचा संहार केला आहे. मंदिरात प्रवेश करताच खूप थंड वाटले. बाहेर खूप जास्त ऊन आहे, पण मंदिर परिसरात खूप थंडावा जाणवतो. हे देऊळ अशा पद्धतीने बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत इथे उजेड पडतो आणि त्यामुळे या मंदिरात इलेक्ट्रिक बल्ब नाहीत. हे मंदिर पूर्णपणे दगडातून कोरून बनवले आहे, म्हणून इथे प्रदक्षिणा मारता येत नाही. दर्शनाची वेळ सकाळी सहा ते सायंकाळी सहा अशी आहे. या मंदिरात दररोज सकाळी पंचामृत पूजा केली जाते. ही पूजा अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, इथून काही जवळची पर्यटन स्थळे मी तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ असलेला शिवनेरी किल्ला सहा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. माळशेज घाट अभयारण्य बावीस किलोमीटरवर आहे. मित्रांनो, इथे महाप्रसादाची सोय आहे. महाप्रसाद घेण्यासाठी पंचवीस रुपयाचे कुपन काढावे लागते. महाप्रसादाची वेळ सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. सायंकाळी सहा ते दहा अशी आहे. प्रसादामध्ये वरण, भात, शिरा, भाजी हे असणार आहे. प्रसाद म्हणून बुंदीचे लाडू देखील दिले जातात व तसेच या ठिकाणी राहण्याची देखील सोय आहे. मित्रांनो, लेण्याद्री गिरिजात्मज गणपतीचे दर्शन करून मी पुढे श्री क्षेत्र शिर्डी या ठिकाणी दर्शनासाठी निघालो. मित्रांनो, शिर्डी बस स्थानकावर मी साडेचार वाजता पोहोचलो. बस स्थानकातून बाहेर पडलो व सर्वप्रथम साईबाबाच्या दर्शनासाठी निघालो. वाटेत मला ही सुंदर साईबाबाची मूर्ती पाहायला मिळाली व त्याच्या बाजूला हे सुंदर नाव पाहिले. मंदिरात मोबाईल, बॅग नेण्यास परवानगी नाही, म्हणून ते मंदिर संस्थानाच्या लॉकर रूम मध्ये ठेवले व दर्शनासाठी मंदिरात प्रवेश केला. माझे दर्शन एका तासात झाले व मी पुढे द्वारकामाई येथे दर्शनासाठी गेलो. बाजूलाच श्री चावडी मंदिर आहे. हे पाहून मी मंदिराच्या बाजूला असलेले श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे दर्शन घेतले.
व मंदिर परिसरातले प्रसादाचे दुकान बघत मी श्री खंडोबा मंदिराजवळ पोहोचलो, जे बसस्टँडच्या जवळच आहे. या मंदिरात मी खंडोबाचे दर्शन घेऊन बाहेर निघताना आरतीची वेळ झाली होती. मग आरतीसाठी थांबलो व आरती करून माझा शिर्डी प्रवास संपवला. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ एका व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे इतर सर्व व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूयात पुढच्या प्रवासात, तोपर्यंत धन्यवाद.